मिनी मंत्रालयाच्या निवडणुकीला अवघे काही तास आता शिल्लक राहिलेले आहेत. सात तारखेला मतदान आहे आणि आपण या ठिकाणी गोळप मोहल्ल्यामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी नंदकुमार मुरकर जिल्हा परिषद गटात उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत नेताजी पाटील जे पंचायत समितीला उमेदवार आहे.
बरोबर.
ही आगळी वेगळी निवडणूक आहे. यावेळी दोन शिवसेना एकमेकांच्या विरोधात विरोधात ठाकलेल्या आहेत आणि आपण मोहल्ल्यात या ठिकाणी बघितलं तर एक प्रकारे विजयी मिरवणुकीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मुरकर साहेब, काय सांगाल आपण याबाबत?
निश्चितच ही निवडणूक जरी सिनियर ज्युनियर असली जरी असली तरी ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि आदरणीय सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही ही निवडणूक लढतो आहोत. कार्यकर्त्यांची फळी आणि सर्व मतदारांचा सपोर्ट आणि बुजुर्गांचा आशीर्वाद ह्या विषयावर ह्या अनुषंगाने आम्ही ही निवडणूक निश्चितपणे जिंकणार आहोत आणि ती मोठ्या फरकाने जिंकणार आहोत.
मोहल्ल्यामध्ये आपल्याला या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय, विजयाच्या घोषणा दिल्या जात आहेत आणि सर्वात महत्त्वाची बाजू अशी आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत उदयजी सामंत यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आणलेली आहे असं म्हणलं तर हरकत ठरणार नाही. आणि विशेष बाब म्हणजे सामंत साहेबांचे स्वीय सहाय्यक नेताजी पाटील आपल्यासोबत उमेदवार आहेत, याबद्दल काय सांगाल?
सहाय्यक निश्चितच नेताजी पाटील साहेबांची जेव्हा उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हाच आमचा विजय पक्का झालेला होता. आणि उरला विषय ही निवडणूक जी आहे ती जरी पाच वर्ष तिकडून बोललं जातं की पाच सहाव्या वेळा ते निवडणूक लढवत आहेत अपक्ष उमेदवार म्हणून, तरी सुद्धा आम्ही ह्या निवडणुकीला इतिहासच घडवणार आहे की सहाव्या वेळा त्यांना घरचा रस्ता आम्ही दाखवणार आहोत.
शेवटचा प्रश्न असा आहे की या मतदारसंघातून आपण फिरताना मतदारांचा संपूर्ण प्रतिसाद कसा मिळतोय आणि मतदारांना आपण काय आवाहन करणार आहात?
निश्चित निश्चितच साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना इथे आधी जातीपातीचं ह्या मतदारसंघात अजिबात राजकारण नाही, म्हणून तर हा सगळा मुस्लिम मोहल्ला एक एकजुटीने आमच्यासोबत उभा राहिलेला आहे. आणि साहेबांनी केलेली कामं आणि आतापर्यंतच्या मोठ्या निवडणुकामध्ये जो भ्रम होता की मुस्लिम वोटर हा युतीच्या बाजूने राहणार नाही, परंतु निश्चितपणाने मी सांगेन की ह्या वेळेला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीला आदरणीय नेताजी पाटील साहेब आणि नंदा मुरकर यांच्या पाठीशी मुस्लिम मोहल्ला ठामपणे उभा राहून त्यांचं मताधिक्य आम्हाला सर्वाधिक असणार आहे.
संपूर्ण मतदारांना शेवटचं एक काय आवाहन करा? सात
मतदारांना शेवटचं आवाहन करेन की आम्ही नवीन चेहरे आहोत ह्या निवडणुकीसाठी, आपण सर्वजण सुज्ञ आहात, कुठल्याही आमिषाला कुठल्याही भावनिक विषयाला बळी न पडता एकजुटीने आम्हाला महायुतीच्या सोबत राहून शिवसेनेचे हे दोन्ही उमेदवार पंचायत समितीसाठी आदरणीय नेताजी पाटील साहेब आणि जिल्हा परिषदसाठी मी स्वतः नंदा मुरकर म्हणून आणि तिकडे त्या भागात अर्चना साळवी भाटे पंचायत समिती गटात यांच्या पाठीशी आपण उभं राहून महायुतीमध्ये घेऊन आपल्याला विकासाच्या ट्रॅकवर आपल्याला सर्वांना जायचं आहे, तर आपल्याला विकास साधायचा असेल तर महायुतीच्या पाठीशी आपण सर्वांनी उभे राहायला पाहिजे.
तुझे वडील नेताजी पाटील जे आहेत ते यावेळी निवडणुकीला सामोरे जात आहेत जिल्हा परिषदच्या. दरवेळी तू घरातलं त्यांचं रूप वेगळं बघायचे, एक उदय सामंत साहेबांचे पी ए म्हणून असायचे ते आज स्वतः निवडणुकीला सामोरे जातात आणि हा वाढता प्रतिसाद बघितल्यावर काय भावना आहेत तुझ्या?
खरं तर अ, ज्या दिवशी फॉर्म भरला त्याच दिवशी तो क्षण म्हणजे खूप आनंदाचाच होता आमच्यासाठी. आता मी इथे आली आहे, मला इथे येण्याची संधी पण भेटली. तर मी इथे आल्यानंतर बघितलं की बाबांच्याबद्दल जो काय प्रतिसाद आहे तो अ, खूप चांगला आहे, खूप चांगला आहे. आणि साहेबांच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून जे काही कामं झाले, जे काही विकास झालाय, त्या विकासांचा आढावा किंवा त्या विकासांसाठी लागणारी जे काही मदत आहे बाबांनी इथं पोचून केली, इथंपर्यंत त्यांनी मदत केली. खूप म्हणजे खूप मोठा आहे इथलं बघण्यासारखं, हा क्षण खूप मोठा आहे आमच्यासाठी. त्याचबरोबर इथल्या लोकांचा जो काही बाबांच्यावर असलेला विश्वास आहे हेच सगळं आम्हाला आज बघायला मिळालं. त्यांनी त्यांच्याबद्दल दाखवलेला विश्वास असेल किंवा प्रेम असेल, आणि बाबांनी तर ह्या संधीचं सोनं करून दाखवतीलच बाबा, ह्याच्यात काय म्हणजे वेगळं नाहीच आहे. आणि आता ह्या सगळ्यांनी तर सांगितलंय, छोट्या मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळे सगळे इथं आपल्यासोबत उपस्थित आहेत. आणि जसं आता मगाशी बोलले आहे की तुम्ही आता ह्या फेरीत म्हणजे प्रचार फेरीत नाही येता तर तुम्ही विजयी फेरीतच आलाय, हे खूप ऐकण्यासाठी खूप मोठं होतं.